जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली prashnawali सदर वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांसाठी डेली पाच प्रश्न उत्तरे प्रश्नावली स्वरूपात घेऊन येत आहे. वाचकांच्या मनात वाचनाची आवड निर्माण व्हावी हाच एक उद्देश आहे. आपल्या प्रश्नावली सदरमधील दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यावर आधारित प्रश्नावलीमधील दिलेल्या पाच प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव होता, तथागत बुद्धांचा जन्म कधी झाला? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट, पर्याय क्रमांक दोन इसवी सन पूर्व पाचशे चौऱ्याहत्तर, पर्याय क्रमांक तीन इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीस, पर्याय क्रमांक चार इसवी सन पूर्व पाचशे चौऱ्याऐंशी. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक तीन इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीस. प्रश्न क्रमांक ब्याण्णव होता, तथागत भगवान गौतम बुद्ध कोण आहेत? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक मुक्तिदाता, पर्याय क्रमांक दोन मोक्षदाता, पर्याय क्रमांक तीन मार्गदाता, पर्याय क्रमांक चार विघ्नहर्ता. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मार्गदाता. प्रश्न क्रमांक त्र्याण्णव होता, भगवान बुद्धाने कोणत्या मार्गाची शिकवण दिली? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक आत्मक्लेश मार्गाची, पर्याय क्रमांक दोन मध्यम मार्गाची, पर्याय क्रमांक तीन पाप पुण्य मार्गाची, पर्याय क्रमांक चार सम्यक मार्गाची. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक दोन मध्यम मार्गाची. प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव होता, तथागत गौतम बुद्धाला कुणाचे अस्तित्व मान्य नव्हते? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक मूर्तिपूजेचे, पर्याय क्रमांक दोन ईश्वराचे, पर्याय क्रमांक तीन अहिंसेचे, पर्याय क्रमांक चार धर्माचे. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक दोन ईश्वराचे.
प्रश्न क्रमांक पंच्याण्णव होता, तथागत गौतम बुद्ध यांनी कितव्या शतकात बौद्ध धम्माचे धम्मचक्र परिवर्तन करून महान उपदेश दिले? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक इसवी सन पूर्व सातव्या शतकात, पर्याय क्रमांक दोन इसवी सन पूर्व सहाव्या शतकात, पर्याय क्रमांक तीन इसवी सन पूर्व आठव्या शतकात, पर्याय क्रमांक चार इसवी सन पूर्व पाचव्या शतकात. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक दोन इसवी सन पूर्व सहाव्या शतकात. या सर्व प्रश्नांची कमेंट बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या सर्व वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला अवश्य लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून डेली अपलोड केल्या जाणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आज दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीसची प्रश्नावली सदरमधील भारतीय संविधान मूलभूत हक्क यावर आधारित पाच प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक एकशे एक आहे, भारतीय संविधानाने दिलेले मूलभूत हक्क अधिकार संविधानाच्या कोणत्या भागात आहेत? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक भाग तीनमध्ये, पर्याय क्रमांक दोन भाग चारमध्ये, पर्याय क्रमांक तीन भाग पाचमध्ये, पर्याय क्रमांक चार भाग सहामध्ये. वाचकांनी आपले अचूक उत्तर कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे दोन आहे, भारतीय संविधानातील तिसऱ्या भागामध्ये एकूण किती कलमाचा समावेश आहे? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक एकवीस कलमाचा, पर्याय क्रमांक दोन बावीस कलमाचा, पर्याय क्रमांक तीन तेवीस कलमाचा, पर्याय क्रमांक चार चोवीस कलमाचा. वाचकांनी आपले अचूक उत्तर कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे तीन आहे, भारतीय संविधानानुसार कलम चौदा ते कलम अठरामध्ये आपल्याला संविधानाने कोणता हक्क दिला आहे? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक समानतेचा, पर्याय क्रमांक दोन शोषणाविरुद्धचा, पर्याय क्रमांक तीन स्वातंत्र्याचा, पर्याय क्रमांक चार धर्म स्वातंत्र्याचा. वाचकांनी आपले अचूक उत्तर कमेंट बॉक्समध्येच द्यावे.
प्रश्न क्रमांक एकशे चार, भारतीय संविधानानुसार कलम एकोणीस ते कलम बावीसमध्ये आपल्याला संविधानाने कोणते हक्क दिला आहे? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक समानतेचा, पर्याय क्रमांक दोन शोषणाविरुद्ध, पर्याय क्रमांक तीन स्वातंत्र्याचा, पर्याय क्रमांक चार धर्म स्वातंत्र्याचा. वाचकांनी आपले अचूक उत्तर कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे पाच, भारतीय संविधानाचे कलम एकवीस कोणता अधिकार प्रदान करते? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक जगण्याचा अधिकार, पर्याय क्रमांक दोन समानतेचा अधिकार, पर्याय क्रमांक तीन स्वातंत्र्याचा अधिकार आणि पर्याय क्रमांक चार संविधानात्मक उपायांचा अधिकार. वाचकांनी आपले अचूक उत्तर कमेंट बॉक्समध्येच द्यावे. आजच्या सर्व प्रश्नांची उत्तरेही दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीसच्या प्रश्नावली सदरमधील व्हिडिओमध्ये दिले जातील. तोपर्यंत वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांनी आपली अचूक उत्तरेही प्रश्न क्रमांकासहित व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्येच द्यावी. आजच्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी पाच जुलैचा आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.